मराठा स्वराज्याच्या धर्तीवर एक योद्धा असा जन्मा था जिसके साहस के आगे मौत भी थरथरा गई थी. नाम था baji prabhu deshpande. साल सोळाशे साठ, pavankhind ची ती रात. shivaji Maharaj सुरक्षित विशालगडच्या पुढे बढ़त होते आणि पीछे दौड रही थी हजारोंची शत्रूंची फौज. तभी बाजी प्रभू गरजे, "राजे, तुम्ही पुढे जा. स्वराज्याच्या मार्गात मी माझा प्राण देईन, पण शत्रूचा एक सैनिकही पुढे येऊ देणार नाही." ढोलकीचा आवाज आकाशात घुमत होता. तलवारींची टक्कर, रणांगणाचा ज्वालामुखी आणि त्याच ज्वालामुखीत एकटा उभा होता बाजी प्रभू. देह जखमांनी भरला, पण pavankhind नाही तुटली. ढोलकीच्या शेवटच्या तालासह एक सत्य ठरलं, राजे सुरक्षित पोहोचले होते. बाजीप्रभूंना माहीत होतं, लढाई संपली आहे, पण स्वराज्य त्यांच्या बलिदानाने आणखी उजळलं. ही आहे त्या सिंहाची गाथा, ज्याने स्वतःला.